सेवानिवृत्त शिक्षकांना मानधनावर नियुक्त करण्याऐवजी बेरोजगार डीएड बीएड झालेल्या तरुणांना नियुक्त करा, अशी मागणी संभाजी ब्रिगेडच्या वतीनं करण्यात आली. याबाबत शालेय शिक्षण मंत्री दादाजी भुसे यांना निवेदन देण्यात आले. जिल्हाधिकारी यांच्यामार्फत निवेदन सादर करून मागणी करण्यात आली आहे. यावेळी संभाजी ब्रिगेडचे जिल्हाध्यक्ष युवराज शिंदे, रामहरी ढोंबरे, प्रकाश पाटील, जालिंदर फारणे यांच्यासह पदाधिकारी उपस्थित होते.
जय जिजाऊ. आज सेवानिवृत्त शिक्षक परत नेमणुका केल्या जात आहेत. या निमित्तानं जिल्हाधिकारी कार्यालयात त्या नेमणुका रद्द कराव्यात व बी एड डी एड नवीन झालेल्या मुलांना प्राधान्य द्यावे यासाठी संभाजी ब्रिगेडच्या वतीने निवेदन देण्यात आले. यापुढे बेरोजगार जे तरुण आहेत, शिक्षण होऊनसुद्धा त्यांना नोकऱ्या मिळत नाहीत, याच्यासाठी तरुणांमध्ये असंतोषाचे वातावरण आहे. ते बेरोजगार झाल्यामुळे घरातल्या उदरनिर्वाहाचा साधन संपलेलं आहे आणि जे सेवानिवृत्त शिक्षक झालेले आहेत त्यांना नेमणूक करून जे नवीन मुलं आहेत त्यांच्या शिक्षण चांगलं मिळण्याची शक्यता नाही, त्यांना त्याच्याऐवजी शिक्षणाबाह्य जे बाहेरची कामं आहेत त्यात नेमणूक कराव्यात. उदाहरणार्थ जातीय जनगणना असेल, काही महापालिकेची किंवा येणाऱ्या निवडणुकीच्या काळासंदर्भात ज्या काही इलेक्शनच्या कामं असतील ती त्यांना द्यावीत, पण नवीन तरुणांना या ठिकाणी शिक नेमणुका करून संधी द्यावी हीच संभाजी ब्रिगेडच्या वतीनं आज मागणी करण्यात आलेली आहे. माझ्या समवेत संभाजी ब्रिगेडचे या ठिकाणी रामहरी ठोंबरे सर, प्रकाश पाटील आणि जालिंदर फारणे साहेब आहेत. धन्यवाद.
आवाज झाला आता.